गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे एक नवा वाद निर्माण झालाय आणि यावर विरोधकांच्या आरोपांना आपण फारसं महत्त्व देत नाही असं म्हणत yogesh kadam यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलंय.
पुणेमध्ये शिवशाहीमध्ये झालेल्या बलात्कारासंदर्भात गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात त्यांच्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवलेली आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेशजी कदम आहेत. कदम सर, काय सांगाल, कारण कालचं तुमचं वक्तव्य आणि आज त्या वक्तव्यावर विरोधकांनी तुम्हाला घेरलेलं आहे, काय सांगाल?
नाही, त्याबद्दल मी एवढंच सांगेन, सर्वप्रथम आमच्या सरकारची भूमिका ही महिलांच्या अत्याचारांच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे. माझ्या जेवढ्या कमिशनरच्या बैठका झाल्या त्या प्रत्येक बैठकांमध्ये मी प्रत्येक सी पींना ही निर्देश दिलेले आहेत की महिलांच्यावरती जे अत्याचाराचे प्रकार घडत आहेत एकतर ते कमी झाले पाहिजेत, म्हणा होता का होताच कामा नये, झाले असेल तर, तर आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि एकंदरीत एक लक्षात घ्या, आमचं सरकार हे लाडक्या बहिणीचं सरकार आहे आणि महिलांच्या बाबतीमध्ये अतिशय आदर हा आमच्या मनामध्ये कायम राहिलेला आहे. आम्ही शेवटी शिवसैनिक आहोत आणि जे काही काल प्रेसमध्ये मी सांगितलं, माझं वक्तव्य माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून त्याचा चुकीच्या पद्धतीने आज राजकारणासाठी वापर केला जातोय. मी फक्त एवढंच म्हटलं, जेव्हा मी स्वारगेटच्या इथे गेलो, रहदारीचं ठिकाण आहे, मग अशा ठिकाणी आमच्या बहिणीवरती अत्याचार होत असताना कोणी त्यांना थांबवा वाचवलं का गेलं नाही? त्यावेळेला पोलिसांनी जे मला सांगितलं तेच मी प्रेसमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून त्याचा राजकारणासाठी वापर करून जर का विरोधक करून घेत असतील तर ते अतिशय दुर्दैवी आहे.
शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत असतील किंवा अन्य म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्या देखील नेत्यांनी टीका केलेली आहे. खासदारांनी संजय राऊत यांनी देखील म्हटलं की yogesh kadam म्हणजे दिव्यच वगैरे अशा पद्धतीने टीका केलेली आहे, काय सांगाल?
संजय राऊतांच्या वक्तव्यावरती मी काय बोलू इच्छित नाही. कसं आहे, दररोज सकाळी दहा वाजता प्रेस घ्यायची, स्वतःचं सरकार असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये काय काय घडलं आहे अख्ख्या जनतेने महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. म्हणून मला वाटतं हा विषय नक्कीच, जसं सी एम साहेबांनी म्हटलं, हा विषय सेन्सिटिव्ह आहे, नक्कीच आम्ही काही गोष्टींच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु वक्तव्य हे ज्या उद्देशाने बोललं गेलं त्याचा चुकीचा विपर्यास हा केला जातोय आणि विरोधकांकडून त्याचं राजकारण केलं जातं, ते त्यांनी थांबवावं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भात बोललेलं आहे की जबाबदारीने वक्तव्य केले पाहिजे, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
नाही, इश्यू सेन्सिटिव्ह आहे मला मान्य आहे आणि नक्कीच विरोधकांना हातात कोली द्यायचं काम करायचं झालेलं आहे, परंतु माझ्या वक्तव्याचा विपर्यास होतो हे देखील तितकंच सत्य आहे. आणि जे मी बोललो नाही आहे किंवा माझा बोलण्याचा अर्थ हा वेगळा काढून तिथे राजकारण केलं जातं आहे आणि विरोधकांना शेवटी असे विषय हे पेटवत ठेवायचे आणि राजकीय वातावरण पेटवत ठेवायचा हा त्यांचा उद्देश असतो. म्हणून मला वाटतं आता हा विषय थांबून शेवटी जो काही आरोपी पकडला गेलेला आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, ह्या सूचना मी कालच दिलेल्या आहेत.
यापुढे वक्तव्यासंदर्भात काळजी घ्यावी लागणार.
बघा, शेवटी मी जे वक्तव्य केलं आहे त्याचा विपर्यास केला जातो, मी असं वारंवार म्हणतोय, आणि विरोधकांकडनं हा विपर्यास करून त्याचं जे राजकारण केलं जातं हे दुर्दैवी आहे.
निश्चितच आपण जर बघायला गेलो तर माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला आणि या वक्तव्याचं राजकारण केलं जात आहे असं गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी म्हटलेलं आहे. Rakesh Godekar, N D T V Marathi, Dapoli, Ratnagiri.